स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात काँग्रेसच्या हालचालींना वेग. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात काँग्रेसच्या हालचालींना वेग आला आहे. काँग्रेसच्या खासदार शोभा बच्छाव, त्याचबरोबर निवडणूक प्रभारी राजाराम पानगव्हाणे, त्याचबरोबर इतर पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये इच्छुक उमेदवारांची बैठक घेण्यात आलेली आहे. या निवडणुकीला सामोरे जाताना कुठल्याही प्रकारे बेसावध न राहता डुप्लिकेट मतदार, त्याचबरोबर दुबार मतदारांच्या संदर्भात प्रत्येक प्रभागातील प्रभाग प्रमुखांनी याद्यांमधील नावांची काटेकोरपणे तपासणी करावी, असे आदेश खासदार शोभा बच्छाव यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील, असा विश्वास देखील खासदार शोभा बच्छाव यांनी व्यक्त केला आहे.
संदर्भात काय निर्णय झालेला, आपली भूमिका काय आहे?
नाही, आघाडीच्या संदर्भामध्ये निश्चितपणे साधारणतः 15 दिवसापूर्वी उत्तर महाराष्ट्राची मीटिंग त्या ठिकाणी आपले प्रांताध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की स्थानिक लेवलवरती आपण निर्णय घ्या, म्हणजे आपल्याला आघाडी करायची किंवा नाही. आणि आपले शहराध्यक्ष सन्मान्य हाजी साबीर शेख साहेब आहेत, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, प्रदेशचे पदाधिकारी आहेत. तर आणि आम्ही सर्व या ठिकाणी निश्चितपणे निर्णय घेऊ आणि आघाडीच्या दृष्टिकोनातून देखील आपल्याला निश्चितपणे निर्णय घेता येतील. आणि ते निर्णय घेत असताना ज्या ठिकाणी आपापल्या पॉकेटमध्ये जे सक्षम उमेदवार आहे तो एरिया हा काँग्रेस पक्ष लढवेल असं या ठिकाणी आहे. याचं कारण म्हणजे आमचे नेते राहुल गांधी हे ज्या पद्धतीने काम करत आहेत, त्यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा त्याच्या माध्यमातून सगळ्या तळागाळातील जे लोक आहेत त्यांना ते भेटले आणि त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही आपल्याबरोबर आहोत, डरो मत. या अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये निवडणुका होणार आहे आणि हा विश्वास त्यांनी उमेदवारांना आणि नागरिकांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे वोट चोरीचा मुद्दा त्यांनी ज्या पद्धतीने उपस्थित केला, तर ते देखील जे काही निवडणूक आयोग आहे त्यांनी गंभीरतेने हा विषय घेतला पाहिजे. कारण अशा लक्षात येत आहे की ज्या काही मतदार याद्या आहेत, या मतदार याद्या पूर्णपणे नवीन निवडणूक आयोगाने करायला पाहिजे होत्या. जे दुबार मतदार आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मतदार आहेत त्यांची नावं कमी करून प्रत्येकाला एका मतदाराला एक मत देण्याचा अधिकार त्यांनी द्यायला पाहिजे होता. कारण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मतदार त्यांचे नावं गायब झालेले आहेत. तर हे सदोष याद्या या दुरुस्त करून त्यांनी त्या दिल्या पाहिजे होत्या, परंतु त्याच्या तसं न करता त्यांनी निवडणुका त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. परंतु आपले जे काही उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की त्या याद्या ज्या आहेत त्या तपासून घ्या.
हाँ ना, तो थे ना अभी वो फोटो उतार रहे हो। उसके सामने।